महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण, आधाराचा हात तू, संकटात साथ तू, लढण्याचा ध्यास तू, हृदयी विश्वास, मना मनात राष्ट्रवादी आज. समजूनी जनमनास घेऊनी एक साथ, न्यायाचा हक्काचा दीप लावला, झोपूनी जनहितास भेदूनी काळोखास, सौख्याच्या किरणांचा सूर्य लाभला. महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण, महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण. जात पात धर्म पंथ सारे एक मानले, जाऊनी तळागळात दुःख त्यांचे जाणले, जाऊनी तळागाळात दुःख त्यांचे जाणले. नवीन पर्व आणले, विकास छंद जोडला, वादळास झेलूनी अभेद सेतू बांधला, वादळास झेलुनी अभेद सेतू बांधला. एक ध्यास अंतरी ठेवला निरंतरी, लोकक्रांतीचा वसा हाती घेऊनी, राष्ट्रवादीची हो पेटली मशाल. महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
बोल्हेगाव नागापूर प्रभाग क्रमांक 7 मधील चिंतामणी रो हाऊसिंग, शिवाजीनगर, गणेशनगर, कातोरे वस्ती या भागांसाठी 6 इंच पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा उद्घाटन सोहळा माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या शुभहस्ते शिवाजीनगर शिवछत्रपती चौक येथे संपन्न झाले. बोल्हेगाव हा भाग झपाट्यानं वाढत चाललेल्या नागरी वस्तीपैकी एक आहे. या ठिकाणी विकास कामे करत असताना शून्यातून सर्व कामे करावी लागतात, परंतु या भागातील नागरिकांनी कुमारसिंह वाकळे पाटील यांना आपला लोकप्रतिनिधी म्हणून पसंती दिल्यानंतर कुमारसिंह वाकळे पाटील यांनी त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही. आज या भागातील जवळपास 70% काम ही पूर्ण झाली असून रस्ते, ड्रेनेज लाईन, स्ट्रीट लाईटची कामे मोठ्या प्रमाणामध्ये मार्गी लागली आहेत. चिंतामणी रो हाऊसिंग, शिवाजीनगर, गणेशनगर, कातोरे वस्ती या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत होता. या भागातील महिलांनी कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली आणि त्यांनी ताबडतोब या प्रश्नांकडे गांभीर्यानं पाहत आपल्या महिला भगिनींच्या डोक्यावरील पाण्याचा हंडा हा खाली उतरवण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं आहे.
या भागासाठी 6 इंच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकून महिलांच्या डोक्यावरील हंडा हा खाली उतरवला आहे. त्यामुळेच आज या उद्घाटन प्रसंगी या भागातील नागरिकांनी माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांचे जंगी स्वागत केले. फटाक्यांची आतिषबाजी तसेच जागोजागी महिला वर्गाने त्यांचे औक्षण करून स्वागत केले. तसेच या सर्व भागातील नागरिकांनी मिळून त्यांचा भव्य असा नागरिक सत्कार देखील केला. लोकप्रतिनिधीने नागरिकांच्या समस्या सोडल्यावर नागरिक त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही, हे या ठिकाणी आल्यावर पाहायला मिळते.
आपण हा जो क्षण घडून आलाय, इथल्या जनतेचा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारण मी ह्या कोपऱ्यावर राहतो हे सर्वांना माहितीच आहे. पहाटे 5 वाजल्यापासून मी रोडला असतो. काही महिला 5 वाजल्यापासून हंडे घेऊन तिकडे यायला लाईनीला जातात, पण आपल्याला आमच्या लाईनीमध्ये म्हणजे माझा नळ असो कर त्या महिलांना कोणी अडवत नाही, मोकळ्या मनाने पाणी भरून देतात. पण इतके हाल आहे त्याचे पाण्याचे. आणि भाऊनी हे वारंवार भाऊच्या सुद्धा लक्षात आणून दिलेले आहे, त्यांच्या लक्षात आलेले आहे. आणि त्यांनी आपल्याला एक महिन्यापूर्वी साधारण इथे एक छोटीशी मिटिंग घेतली आपण, त्यावेळेला त्यांनी कबूल केलं होतं एक महिन्यात तुम्हाला पाणी देतो म्हणून. आता थोडा इकडे तिकडे होतं म्हणा, त्या मनाने आपलं खूप काम जलद गतीने झाले, अत्यंत जलद गतीने. आणि तुमचा तेवढाच प्रश्न जिव्हाळ्याचा पण आहे. दुसरी गोष्ट, भाऊंच्यावर मोठा कामाचा लोड आहे. त्याचं कारण असं आहे, हा जो भाग आहे हा बोलेगाव, बोलेगावचा पश्चिम भाग, काही पूर्व भाग, या ठिकाणी पूर्ण नवीन वसाहत होऊन राहिलेली, पूर्ण नवीन. आणि मग नवीन घर झाले का आपण काय असतो, घर घ्यायला इच्छुक असतो का? आपण ज्या बिल्डरकडून घर घेतो त्याला काही विचारित नाही, त्याचं काय त्यांनी आपल्याला काय द्यायला पाहिजे. आणि मग फक्त राहायचं, आपण राहणं सुरू करतो पूजा घालून. आणि मग रोड नाही का भाऊ, पाणी नाही का भाऊ, लाईट नाही का भाऊ, नाही का भाऊ. आणि दुसरी गोष्ट, भाऊचं या कार्यक्षेत्रामध्ये काम असं आहे, एखादा शेतकरी जसा पहाटे शेतात असतो ना, दिवसभर कधी आवाज येतो शेतातच असतो. भाऊला तुम्ही 11-12 वाजता जरी फोन केला तर भाऊ कुठल्या तरी आपल्या वार्डमध्ये कुठल्या कुठल्या तरी भागात फिरत असतात. म्हणजे अगदी एखाद्या चातक पक्षासारखं त्यांचं आपल्या प्रभागावर लक्ष आहे. हे म्हणजे मी 10-15 वर्षापासून पाहतो. आणि दुसरी गोष्ट, का ते फिरताना त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतात, कुठं काय केलं पाहिजे, कुठं नाही केलं पाहिजे. आता आपल्या तिथं झालं हे अंतर्गत रोड माझ्या घराजवळचा एकदम पक्का एक फुटी बीड काँग्रेस केला, मागचा बीड काँग्रेसचा केला. दुसरी गोष्ट, आपल्या ह्या भाग, हा जो भाग आहे पूर्ण म्हणजे गांधीनगर हा परिसर, आपल्याला नगरला जायचं म्हणलं तर नागापूरून जावं लागतं. मग त्यांनी एक वर्षापूर्वी साधारण एक पालकमंत्री सोलापूरचे भरणे साहेब त्यांचा कार्यक्रम झाला बोलेगावमध्ये. आणि आपल्याला हे जे आपण बोलेगावरून नगरला जातो त्या सीना नदीवर तिथल्या पुलाची मागणी केली त्यांनी. आणि त्याचे त्या फळाला असे आले का ते मंजूर झालं त्यावेळेला आणि आता ते आपल्याला लवकरात लवकर तो पूल आपल्याला मिळणार आहे. म्हणजे आपला हा जो नागापूरून जायचा जो चक्कर आहे तो वाचून आपण शॉर्टकट असायचा. त्या रोडनी लाईट आता बी आहे आणि रोड पूल झाला तर आज हायटवर पूल होईल आणि सगळी रहदारी आपली गोलेगाव मार्गी नगरात आहे. म्हणजे आपला बराचसा वेळ वाचत, अंतर वाचत. तात्पर्य एवढंच आहे. आता मग कातोरे साहेबांनी सांगितलं, आम्ही 7 नगरसेवक आहे म्हणजे या भागाला, म्हणजे नागापूर, गोलेगाव, गांधीनगर ह्या भागासाठी 7 नगरसेवक, 7. पण बाकीच्यांना मी काय ओळखीत नाही, मी इथं 25 वर्ष राहतो इथे, पण ओळखणारे फक्त भाऊ सगळ्यांना लोकांना का ओळखतात का त्यांचं रात्रंदिवस ह्या वार्डामध्ये वावर आहे. मंदिरात जाते, सेवा मंडळ. आता हे राम मंदिर आहे, मागच्या आठवड्यात त्याने त्याला हे दिलं, बेड कॉन्क्रीट करून दिलं. ज्ञानेश्वर मंदिराला बेड कॉन्क्रीट करून दिलं. तुमच्या विठ्ठलबाईचं मंदिर आहे त्याला बेड कॉन्क्रीट दिलं. जे मागेल त्याला ते मिळतं भाऊकडून, आणि म्हणून भाऊ कोणाला नकार देत नाही. फक्त आजचं उद्या होतं एवढंच होईल. तसा इतका जागृत नवक सेवक मी पाहिला नाही कुठे. तुम्ही आता पेपर वाचत नाही, मी हमेशा पेपर वाचतो, 2-2 3-3 पेपर वाचतो दिवसभरात. मला काय काम नाही, एडिटर आहे आता नाही का. मग भाऊनी महापालिकेमध्ये पुढं काय केलं, कसं केलं, कोणाला भेटले, पुढं पाठपुरावा केला, या सगळ्या गोष्टी त्या पेपरमध्ये येतात. आणि माझा लई त्यांना फोन असतो. मग मध्यंतरी काय या पेपरला बातमी आली का नगर शहरासाठी 3 उड्डाण पूल मंजूर झाले होते. एक DSP office चौक, एक नागापूर आणि एक सह्याद्री चौक. मी तर लई फोन केला भाऊ, मला वाटतं आपल्याला भरणे साहेबांनी पूल आपल्याला दिलेला आहे पूल, तिथं एखादा कमी करून आपल्याकडे घ्या नाही का. आता माझी येडी समजत ना ते आता म्हणजे आपल्याला घेता येतं का नाही मला माहीत नाही, पण मी आपलं एक घेतलं 2 होते तिकडं, पण योग असते का भरणे साहेबांनी तो केला, तो मंजूर केला आणि त्याचं आता लवकर त्याची प्रक्रिया सुरू होईल, म्हणजे आपलं ते काम होईल, सुकर होईल. आणि आता जो पाण्याचा जो प्रश्न आहे भाऊनी एक महिन्यापूर्वी आश्वासन दिल्याप्रमाणे त्याची पूर्तता त्यांनी केलेली आहे. म्हणजे आता लवकरच ते कार्यान्वित होईल. तेव्हा आता ह्या प्रभागाचं लक्ष भाऊनी जसं आपलं काम वेळेला केलेलं आहे, तर उद्या थोडंसं जास्त काय तुम्हाला सांगत नाही, पण आता थोडं इलेक्शनचे पिरियड बी जवळ आलेलं आहे, तर भाऊच्याकडे थोडं आपण थोडं थोडं पाठीशी गंभीर राहणं गरजेचं आहे. कारण काय आहे, आपली मंडळी काय करते, हा नगरसेवक घ्यायचा, एक इकडं शिका, एक तिकडं शिका, एक शिका, तसं नाही. भाऊचा ग्रुप सगळा यायला पाहिजे. भाऊ जे सांगतील ना त्यांचा ग्रुप पूर्ण आला पाहिजे, म्हणजे त्यांच्या पाठीशी ताकद मिळते आणि आपल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त कामं होतात त्या त्या वयसातून, त्यांच्या ग्रुपमधून.
तर काही मंडळी आपल्याकडे डुकून पाहत नाही, काही नगरसेवक मला माहीत नाही. आता ॲडव्होकेट कात्रे साहेब हे सुद्धा आपल्या भागात सक्रिय असतात, तर त्याला कोटाचे काम राहतात, दिवसभर त्याला कोटा थांबावं लागतं. सकाळ संध्याकाळ तरी ते कोटा आपल्या वॉर्डामध्ये चक्कर असते त्यांची. पण हे दोन माणसं जागृत आहेत, पण भाऊ हे अत्यंत श्रमाने काम करतात या नागापूरमध्ये. आणि अनेक ठिकाणी त्यांनी मंदिर बांधले. आता दत्त मंदिराचं मी समक्ष येऊन पाहिलं, तर मला काल येताना परत सांगितलं एक महादेव मंदिर बी तिकडे बांधलं म्हणे तिथं. आणि सगळे रस्ते आता ते पुढे जे करू राहिले ते सगळे दीड कॉन्क्रीट करू राहिले, म्हणजे इथे लोक उठवायची त्याची शक्यता खूप कमी असते, लॉंग लाईफ असतो ती. आता आपले कामं हमेशा चालूच राहणार. रोड झाला, पाणी झालं, परत लाईटीच्या बाबतीत कशाच्या बाबतीत मध्ये काहीतरी अडचणी येतच राहतात. तर भाऊशी आपल्याला संपर्क हा ठेवाच लागतो आणि भाऊ त्याला कंटाळत नाही. तुमचे काही ना काही मार्गातून मार्ग काढून कामाची पूर्तता करतात. तर भाऊ भविष्यात सुद्धा भाऊच्याकडे आपण जास्त बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे.
तसंच आपल्या जीवनातील सगळ्यात मुख्य समस्या असते ती पाण्याची, आणि रोड, लाईट आणि गटार, म्हणजे याच्यापेक्षा पाण्याची समस्या मोठी असते. आता पाण्याची पाईपलाईन मंजूर करून भाऊंनी मला वाटतं सगळ्यात मोठं पुण्याचं काम केलंय. त्यापेक्षा काय मोठं पुण्याचं काम मला वाटत नाही काही असेल. आता काय तुमचे रस्ते गटर या पुढे मागं 2-4 वर्षात झाले तरी काय अडचण नाही, पण पाणी हे महत्वाचं आहे. कारण मला पण बऱ्याच लोकांनी कॉलनीतून फोन केलते की पाणी होईल या करता का काय, मी म्हणलो तुम्ही भाऊच्या संपर्कात राहा, भाऊ 100% तुमचा माझ्यापेक्षा फास्ट काम करून देतील. तसेच आता हे जे रोड समोर आरसो दादांना माहित नसेल त्याविषयी कार्यक्रम नव्हते की भाऊंनी त्या उड्डाण पुलाचं 8.5 कोटीचं काम मंजूर होऊन त्याचं मोठं उद्घाटन बोलेगावमध्ये झालं. हा, तर तुम्हाला माहित नसेल त्याच्यामुळे तुम्ही आता उल्लेख केला त्याचा, तर त्याचं उद्घाटन आता मला वाटतं 15 दिवसापूर्वी बोलेगावमध्ये झालं. तसेच आता आपल्या ह्या मेन रोडची एक मोठी समस्या होती, चैतन्य क्लासिक ते निंबळक रोडपर्यंत. आता मध्ये एक साखर वाटपाचा सुजयदादांनी कार्यक्रम घेतला होता, तर त्यावेळेस भाऊंचं आमचं बोलणं झालं, मी दादांशी बोलतो, तुम्ही आमदार साहेबांशी बोला आणि दोघांशी चर्चा करून आपण त्या रोडसाठी एक मागणी करू. तर भाऊंनी पण समजा खासदार साहेबांकडे जोर लावला, आमदार साहेबांकडे जोर लावला, त्या रोडला आपल्याला आमदार साहेब आणि खासदार साहेबांनी 2 कोटी 85 लाख रुपये मंजूर केले आणि उत्कृष्ट क्वालिटीचा रोड होईल. त्या रोडला कमीत कमी 10 वर्ष काही होणार नाही अशा क्वालिटीचा रोड झालेला आहे. तसेच आपला गणेश चौक ते केशव कॉर्नर म्हणजे बोलेगावपर्यंतचा रोड, ते बऱ्याच दिवसात भिजत घोंगडं पडलं होतं. आता त्याला स्थानिक काही राजकारण होतं, मग आता त्या भावना पण अडचणी होत्या, त्याच्यामुळे तिथं काय हस्तक्षेप भावना करता नाही आला किंवा आमदार साहेबांना करता नाही आला. पण जसं आपल्याला महानगरपालिका प्रशासन लागलं त्याच्यानंतर त्या रोडलाही 1 कोटी 79 लाख रुपये मंजूर झाले, त्याची वर्क ऑर्डर एक 4-5 दिवसात येईल आणि ते काम मला वाटते 2 महिन्यात हे दोन्ही रोडचे काम पूर्ण होतील. तसं तुम्हाला भाऊ सांगतील ना पुढच्या भाषणात. बरेचसे काम आता आम्ही उद्घाटन करतो. आता भावनीमध्ये परंपरेश्वर महादेव मंदिराला एक कॉन्क्रीटचं काम केलं, तिथल्या लोकांची मागणी होती, तोही तुमच्यासारखा नवीन वसाहत आहे, तिथेही त्या दिवशी एक मोठ्या प्रमाणात चांगलं उद्घाटन करून तिथेही मोठा सत्कार सोहळा झाला. म्हणजे असे विकासाचे कामं जर तुम्हाला लागत असतील तर तुम्हाला पळणारा, धावणारा आणि काम करणारा माणूस निवडून द्यावा लागेल. नाही तर मतदानाच्या टायमाला कोलट साहेबाचा कोणी पाहुणा येईल, कोणाकोणातून पाहुणा येईल, ते आता इकून तिकून जाळं फेकून तुम्हाला अडकवायचा प्रयत्न करतील. ते त्याच्यात काय अडकू नका तुम्ही. त्यातून अडकून काय होतंय मग ते चांगला माणूस यातून पडतो आणि 5 वर्ष तुम्हाला जो निकामी माणूस आहे त्याच्या मागे पळावं लागत आहे. मग निकामी माणसं काय होतं, आज आपल्या घरात 2 रुपये व्हॅल्युएशन वाढायचं असेल तर आपल्या प्रभागात विकास झाला पाहिजे. आपल्या घराचे 2 4 रुपये कसे होतील हे डोक्यात ठेवा. आत्ताचे 1500 रुपये तुमच्या काही आयुष्यभराची ती म्हणजे तुम्हाला लागलेला डाग येतो. आणि चांगले माणसं निवडून दिलं आपला प्रभाग 100% चांगल्या विकास म्हणजे प्रगतीपथावर जाईल आणि पाईपलाईन रोड गुलमोहर रोड सारखा भाव झाल्याशिवाय होणार नाही. यासाठी तुम्हाला चांगले भाऊंसारखे माणसं निवडून द्यावं लागेल, दुसरा पर्याय नाही काही.
आणि जशा समस्या त्या ठिकाणी भाऊंपर्यंत पोहोचतील त्या समस्येचं मला तरी वाटतं 1 ते 2 महिन्यामध्ये त्या कामाचं त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे जातं. कारण भाऊंचं काम करण्याची जी पद्धत आहे आम्ही बऱ्याच वेळा पाहिली. एखादी नवीन जर कॉलनी झाली तर त्या कॉलनीमधील 1-2 जणांचा कधीतरी फोन येतो की आमची नवीन वसाहत झाली आणि आम्हाला रोडची, पाण्याची, लाईटची टंचाई आहे. परंतु भाऊ त्यांना एकच सांगतात की तुम्ही कॉलनीतील सर्व नागरिक एकत्र करा, तुमच्या काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत ते एकत्र एका कागदावर तुम्ही लिहून ठेवा आणि ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी मला बोलवा, मी नक्की येईल. कारण तुम्हाला सांगतो, हा खेळ नव्हे एकल्याचा म्हणून मेळ जमविला. जसं छत्रपती शिवाजी महाराज कुठलाही किल्ला जिंकायचा जर असेल तर सर्व मावळ्यांना एकत्र घेऊन ते रूपरेषा आखायची आधी आणि नंतरच लढायला जायचे. कारण एकट्याचा विचार आणि 10 जणांचा विचार त्यामधून काहीतरी चांगला मार्ग निघत असतो आणि तोच मार्ग चांगला काढायचा असेल तर भाऊंचं नेहमी सांगणं असतं की तुम्ही सर्वजण एकत्र या, एकत्र बसा आणि तो जो काही चांगला निर्णय होईल आणि त्याच्यामधून चांगलं काय काम करता येईल ते चांगलं काम या ठिकाणी नेहमी भाऊ या ठिकाणी विचारात घेत असतात. आणि एखाद्याला जर शब्द दिला तो शब्द कधी म्हणजे नाही असं नाहीच, तो शब्द या ठिकाणी पूर्णत्वाकडे जात असतं. बोले जैसा चाले त्याची वंदावी पाऊले या युक्तीप्रमाणे नेहमी जे बोलतात तेच करून दाखवतात असे कार्यसम्राट नगरसेवक कुमार भाऊ वाकळे पाटील. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
आमचा त्यांनी पाण्याची समस्या पूर्णपणे त्यांनी आज एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं तुम्हाला पाणी आम्ही देणार, आज त्यांनी तो शब्द आमचा पूर्ण केलेला आहे. आम्हाला त्यांना कोटी कोटी धन्यवाद द्यावा वाटतो.
आणि भाऊ तुम्ही एकटे नाही येत, तुम्ही आम्ही पूर्ण महिला तुमच्या बरोबर आहे आणि सर्व काही आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहे. आज तुम्ही आमची समस्या एवढी मुश्किल होती, पाण्यासाठी आम्ही एवढ्या लांब जायचो, पाणी भरण्यासाठी आम्हाला रोज टँकरची वाट पाहावी लागायची, कोणाच्या इथं हंडे घेऊन जावं लागायचे. पण आज भाऊंनी आमची एवढी समस्या इतकी पटकन मंजूर केली ना, तर मला आज इतका आनंद होतोय की मला रात्रीच वाटत होतं की मी काय करू, काय मी सगळ्या कॉलनीमध्ये फिरू का काय, की आतापर्यंत भाऊंनी पूर्ण समस्या आपल्या दूर केलेल्या आहेत. आणि असेच आपल्याला नगरसेवक भेटले पाहिजे आणि हेच नगरसेवक शेवटपर्यंत आपल्याला पाहिजे.
बोलेगाव या भागातील नव्याने वसलेलं हे उपनगर या ठिकाणी मागील काही कालावधीपूर्वीच स्थानिक नागरिकांच्या मागणीवरून अडसूळ दादांच्या घरासमोरील आणि अंतर्गत रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे या ठिकाणी या आपल्या सर्वांच्या मागणीनुसार सन्माननीय कार्यसम्राट नगरसेवक वाकळे पाटील यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे या ठिकाणी तडीस नेले आणि आपली रस्त्याची सोय त्यांनी या ठिकाणी करून दिली.
तुमचं काही अडचण असेल, पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, कॉलेजचे ऍडमिशन असेल, त्याला सगळ्याला हजर आहे. हजर काही असला तरी ते आपण नीट करू, एवढं तुम्हाला मी सांगतो. कारण आज आपल्याला माहिती आहे की या भागामध्ये अडसूळ दादांचं एक समाजासाठी योगदान आहे. काही ना काही त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पेपरला बातमी वाचली का ते मला सकाळी फोन लावते, हे असं झालं, हे तसं झालं. म्हणजे समाजाबद्दल समजा ते राहायला तिथं आहे, त्यांच्या घरापाशी रोड आहे, पाणी आहे, सर्व आहे, पण ते इतर नागरिकांचेही प्रश्न सारखे माझ्या पुढं मांडत असतात की भाऊ असं करावं लागेल त्यावेळेस नागरिकांची सोय होईल, तसं करावं लागेल त्यावेळेस नागरिकांची सोय होईल. आणि अशी माणसं पाहिजे, कारण समाजामध्ये दुसऱ्याचा विचार करणारी माणसं आता फार कमी झालेली आहे. आणि लगड साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की निवडणूक आली तर लोक धर्म, जात, गाववाले, मी प्रत्येक भाषणात सांगितलेलं आहे, तर लोक सगळं काढतात, आपण एका धर्माचे, आपण एका जातीचे, आपण एका गाववाले, नाहीच भेटले तर सासूरवाडी शेजारी आहे, काही ना काही काही ना काही काढते. पण ध्यानात ठेवायचं, 5 वर्षात जे आपल्या सोबत राहिले, ज्यांनी आपले काम केले, त्यांच्याच मागे आपल्याला जायचं. मी तुमचं काम नाही केलं ना, माझ्याच मागं. तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सामान्य माणसाला मोठा अधिकार दिलेला आहे की आपण कोणाला राजा बनवायचं आणि कोणाला नाही, हे आपल्या हातात आहे. आणि कोणाला आपला नगरसेवक बनवायचं हे आपल्या हातात आहे. आणि जर एकदा झालेली चूक सुधारायची असेल तर आपल्याला परत 5 वर्ष लागतील. त्याच्याऐवजी चांगले लोकप्रतिनिधी मी निवडून दिले माझ्यासोबतचे पॅनलचे, तर तुम्हाला शब्द देतो या भागात मी नंदनवन करून दाखवतो. आणि या याच्याही आधी तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल तर 2013 नंतर दादा आपल्या भागात कामं सुरू झाले. त्याच्या अगोदर दाखवण्यासारखे कामं आपल्या इथं नाही. आणि 2013 पासून जसं मी नगरसेवक झालो, या 10 वर्षामध्ये 150 पेक्षाही जास्त रस्ते आपल्या प्रभागात केलेले आहेत. आणि हे तुम्ही कुणी आलं तुम्ही त्याला मोजून दाखवून देईन का हे रस्ते आपण केलेले आहेत. आणि आज जी पाण्याची लाईन आहे आता ती 278 मीटरची 6 इंची लाईन आहे, त्याला सगळ्या इंटरनल कॉलन्या जोडल्या जाणार आहेत. तर आता आपलं ते काम वर्कआउट सुरू आहे. ठेकेदार कुठे गेले? किती दिवसात साहेब काम चालू करतात? 2-3 दिवसात ते म्हणले आपलं काम पेविंग ब्लॉक तिथले काढले का आपल्याला पेविंग ब्लॉक पासूनच लाईन आणायची आहे, तर 2-3 दिवसामध्ये आपलं काम हे सुरू आहे. फक्त प्रत्येकाला कनेक्शन कधी भेटणार लक्षात ठेवा. 5 अटी आहेत. दादा म्हणले तसं या अख्ख्या नगरला एक नाव द्या, तुमच्या कॉलनीचा स्वतःचा बोर्ड लावा तुमचा, आणि प्रत्येक कॉलनीत वृक्षारोपण केल्याशिवाय पाणी नाही. झाडाची सावली सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे, ऑक्सिजन तुम्हालाच घ्यायचे. पण तुम्हाला सांगतो, आज निसर्गात आपण कोरोनाच्या वेळेस बघितलं, आपले बरेचसे पाहुणे प्रत्येकाच्या घराच्या उंबऱ्याला कोरोना अशी होऊन गेलेला आहे. त्यावेळेस आपण ऑक्सिजनचं महत्व पाहिलं. आणि आज उन्हाळ्यात सुद्धा प्रत्येकाला वाटत असेल आपल्या दारात झाड पाहिजे होतं उन्हामध्ये, पण उन्हाळा गेला तर परत आपल्याला वाटतं जाऊन दे नको, पाला पडन, झाडीन कोण. पण तुम्हाला सांगतो, झाडाचं एक वृक्षाचं एक महत्व असतं. हे पर्यावरणाचा जर समतोल ठेवायचा असेल तर आपल्याला वृक्ष लावणं हे गरजेचं आहे. आज तुम्हाला माहिती आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी महिला सगळ्या त्या वडाला दोरा बांधतात, त्याच्याही मागे शास्त्रीय कारण आहे. हे जे आपलं पुराणांपासून आलेलं आहे की वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे आपण या झाडांना जपलं पाहिजे, हे बी आपल्या एक भाग आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हीच तुमच्या कॉलनीचा आत्ता फोटो काढून ठेवायचा आणि झाड मोठं झाल्यावर तुम्हीच परत फोटो काढायचा. भाऊ खोटं बोलले का खरं बोलले तुम्हाला कळून जाईल, कारण झाडाशिवाय लक्ष्मी नाही. माझे जिथेही ऑफिस आहे किंवा ज्या चौकात मी बसतो त्या ठिकाणी मी झाडं लावलेले. माझ्या स्वतःच्या प्लॉटमध्ये सुद्धा मोठमोठे वडाची झाडं लावले. बरेच जण म्हणले भाऊ इथं हॉटेल टाकता कशाला झाडं लावता? म्हणलं नाही तसं नाही, मोकळंच ठेवलेलं आहे तर लावू झाडं. तर आपल्या भागामध्ये इतकं चांगलं तुम्ही माझं स्वागत केलं, माझ्या सगळ्या माता भगिनींनी, मी त्यांचे मनापासून आभारी आहे, सगळ्यांचे तरुण मित्रांचे, वडीलधाऱ्या माणसांचे. कारण स्वागत बघितल्यावर तर असं वाटलं आता यांना पाण्यासोबत रोड सुद्धा द्यावा लागणार आहे. आणि ते सुद्धा काम म्हणजे आज दादांसमोर सांगतो, ते सुद्धा काम आपले एवढे आचारसंहिता संपल्यावर या मेन रोडचं सुद्धा काम आपण मी तुम्हाला करून देईन हा शब्द इथं तुम्हाला देतो. आणि आपली 1.5 कोटीची ड्रेनेज लाईन मोठी, की ज्या ड्रेनेज लाईन ही आमच्या भाषेत त्याला मदर लाईन म्हणते, म्हणजे ज्याला इंटरनल कॉलन्या जोडल्या जातात ती मुख्य जी लाईन असते ती 3.5 फुटाची असते आणि एका एका चेंबरला 1,500 फूट लागते, इतकी मोठी लाईन असते. ती आपल्या भारत बेकरीपासून ते एकदम शेवटी खारवाड्यापर्यंत आपण आता ती मंजूर केलेली आहे आणि त्याच्या आता टेंडरला गेलेली आहे. महिना दीड महिन्यामध्ये आपलं ते काम चालू होणार आहे. म्हणजे आंबेडकर चौकापासून तर निंबळक रोड पर्यंतचं काम खासदार साहेब आणि आमदार साहेब यांनी मंजूर केलंय आणि ही ड्रेनेज लाईन 1.5 कोटीची ही मी मंजूर केली. म्हणजे या भागामधले बरेचसे प्रश्न आपले संपणार आहे आणि ती मुख्य ड्रेनेज लाईन झाल्याशिवाय आपल्याला हे पाणी आपण आपल्या इकडच्या कॉलनीतलं तिकडं नेऊ शकत नव्हतो. पण आज ती लाईन टाकल्यामुळं हे लाईनी समजा माझ्या आधी 2001 ला आपला प्रभाग दादा नगरपालिकेत आला, 2003 ला महापालिकेत आला, पण पहिल्या लोकप्रतिनिधींनी काही काम न केल्यामुळे आता ही मुख्य ड्रेनेज लाईन त्यांनी त्यांच्या काळात जर टाकली असती तर या इंटरनल लाईनी मी टाकल्या असत्या. पण हा कामांचा जो बॅकलॉग होता 13 वर्षांचा, 2.5 वर्ष नगरपालिका आणि 10 वर्ष महापालिका, याचं भरता भरता मला फार वेळ गेला. आणि इथून पुढं आपल्या प्रभागामध्ये भरपूर कामं, म्हणजे मागच्या पंचवार्षिकला फक्त पाट्या लावल्या नाही, यावर्षी पाट्या लावतोय. तुम्ही जर बघितलं तर वार्डात तुम्हाला आपल्या विकासाच्या पाट्याच पाट्या दिसतील आणि ते सुद्धा खोटं नाही, म्हणजे जिथं पाटी तिथं तुम्हाला काम दिसणार म्हणजे दिसणार, आपण दुसऱ्यांसारखं करत नाही. आणि ह्या सुद्धा प्रभागात म्हणजे तुम्हाला सांगतो, तुमची युनिटी ठेवा. जसं आमचे दशरथ भाऊ म्हणले की आपल्याला जर एखादं मोठं काम करायचं असेल, आपल्याला जर एखादी मोठी गोष्ट साध्य करायची असेल तर त्याला एकी लागते. आणि तुम्हाला सांगतो ती एकी तुम्ही सगळेजण ठेवा, सगळेजण माझ्या सोबत राहा. तुमचे रस्ते, ड्रेनेज लाईन, लाईटी, तुम्हाला तुमचा भाग ओळखू येणार नाही. जो तुमचा नातेवाईक 2 वर्षांनी जर तुमच्या कॉलनीत आला तर त्याला सुद्धा वेगळं वाटेल. अशी काम चांगल्या पद्धतीचं आपण करून घेऊ. आपल्याला माहिती की या भागामध्ये भारत बेकरीच्या चौकापासून, श्रीराम चौकापासून तर बजरंग चौकापर्यंत पण पावसाळ्यात येता येत नव्हतं, भरपूर चिखल राहायचा. पण तो रस्ता आता आपण केला. आता ही जी मेन लाईन आहे 6 इंची, याच्यावर या सगळ्या कॉलन्या आपल्या जोडल्या जाणार आहे. काही ठिकाणी आता तुम्ही जाऊन बिल्डरला बसायचं, बिल्डरला सांगायची लाईन टाकून दे, भाऊंनी आम्हाला आमची मेन लाईन टाकून दिलेली. 278 मीटर म्हणजे बरीच मोठी 6 इंची लाईन आपल्या या भागामध्ये होईल. आपला बराचसा म्हणजे 100% भाग त्याच्यावर आपला आता कव्हर होणार आहे, कारण आपण मेन लाईन 8 इंची पासून ती 6 इंची घेणार आहे. आणि तो सगळा माझ्या माता भगिनींचा, सगळ्या सगळ्या महिला मंडळींचा तो भार एक कमी होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे आपण माणसं सगळे उठलो का आवरतो, काही कंपनीत जातात, काही ऑफिसला जातात, काही मी वार्डात येतो, पण बिचारे जे घरचे आहेत त्यांचा पाण्याचा संघर्ष आहे. आज म्हणजे गंमत अशी का माझ्याच घरी 4 दिवस झाले पाणी नाही, 8 दिवस, आणि मी बोरचं पाणी वापरतोय.
कारण आता मी जिथं राहतो तिथं मी नगरसेवक नाहीये. मी जर असतो तर तो प्रश्न लगेच सोडवला असता. काय छोटं वॉलचं काम आहे, पण 8 दिवस झाले दादा काही झालेलं नाही. आता ही गोष्ट कोणाला सांगता, पण आपल्या प्रभागामध्ये तसं होत नाही. वॉलचं काम असेल तर आपलं डे टू डे काम आपलं होतं. त्यासाठी माझे PA Sarang Karale हे सुद्धा 24 तास असतात आणि मी सुद्धा प्रभागामध्ये, ते ऑफिसवर असतात, मी फील्डवर असतो. बऱ्याच ठिकाणी आता तुम्ही म्हणले रस्त्याचं मला सांगितलं नव्हतं, तरी सुद्धा मी तुम्हाला म्हणलो सगळ्यात भारी रस्ते आपल्या भागात मी करून देईन. फक्त तुम्ही तुमच्या कॉलनीची युनिटी ठेवा आणि चांगल्या माणसामागे उभा राहा. कोणाच्या मोहाला कोणाच्या याला बळी पडू नका. आता तुम्हाला इथून जायचं आहे का? नाही. आता तुम्ही बोलेगावचेच नागरिक आहेत, म्हणजे आता तुम्हाला इथून जायचं नाही, तुम्ही इथलेच नागरिक आहेत आणि चांगल्या माणसाच्या मागे उभा राहा, चांगल्या माणसाला निवडून द्या. तुमचा विकास तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही जर एकदा चुकले तर 5 वर्ष परत चूक सुधारायला तुम्हाला 5 वर्ष लागतात आणि तोपर्यंत पूर्ण एरियाचा नाश होतो. आज जर तुम्ही पाहिलं गांधीनगर जर मागच्या पंचवार्षिकला तुम्ही पाहिलं असतं ते अतिशय चांगलं होतं, त्यावेळेस मी नगरसेवक तिथं होतो, सगळे कामं त्यांची सोडवले. पण आज जे 5 तिथले 4 नगरसेवक निवडून गेले, तुम्हाला सांगतो ताई 4 वर्ष झाले, ते 5 वर्ष आले तिथं आले नाही. त्या गांधीनगरचं पूर्ण नुकसान करून टाकलं. ह्या रस्त्याचं सुद्धा या भारत बेकरीच्या पुढच्या बाजूला मी नगरसेवक नाहीये, म्हणजे आता बसलोय ना ही बाजू माझ्याकडं नाहीये उजवी, आणि ही बाजू आहे, पण तरी सुद्धा माणसं आपले म्हणून पाणी लाईट बीट हे छोटाले छोटाले प्रश्न मी सोडवीत असतो, सोडवत राहणार. कारण आमचे आमदार संग्राम भैया जगताप यांची आम्हाला कायम शिकवण आहे की जो अडलेला माणूस आहे त्याचं काम करीत राहायचं, त्याचं फळ देव आपल्याला देत असतो. आपले बरेचसे वर्क ऑर्डर रस्त्याचे, सभामंडपचे अजून बाकी आहेत आणि ते आपल्याला संग्राम भायांच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी करून दिलेले आणि अजूनही काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण या आपल्या प्रभागामध्ये करणार आहोत. आणि आपला प्रभाग हा गुलमोहर रोड त्याच्यापेक्षा भारी होणार आहे, कारण आपल्या प्रभागामध्ये 8 चौक सुशोभीकरण आपले आपण ठेवलेले आहेत आणि वेगवेगळे जे आपल्या भागासाठी गार्डन, उद्यान हे सुद्धा आपण केलेत, काही स्वखर्चाने केलेत. आणि अजून पुढं आपल्याला आपल्या प्रभागाची थोडी जी दुर्दशा आपल्या या जुन्या लोकांनी केली, आता त्यांना काय परत तुम्ही निवडून देऊ नका.
यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.